Hi, hello, good morning. कशा आहात सगळ्या जणी?
स्वस्थ रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या नवीन ब्लॉग Anu Meenu vlogs खूप खूप स्वागत.
आता हे सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. तर सकाळी पहा हे कसं सकाळी सकाळीच सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे. आता मी इथून सकाळी वॉकला निघत असते. तर वॉकला जाताना रस्त्यातच दररोज एक लेडीज चुलीवर स्वयंपाक बनवायलेली दिसते मला ती. मग आज मी विचार केला की थोडंसं व्हिडिओ शूट करावा आणि तुम्हाला दाखवावं की इकडं राजस्थानमध्ये कसे म्हणजे चुलीवरचा स्वयंपाक कसे बनवतात लेडीज. ही लेडीज पहा, माठापासूनच तिनं छान चूल बनवलेली आहे. तर जुना जो माठ असतो त्याला चुलीचा आकार देऊन किती छान चूल बनवली तिने आणि त्याच्यावर छान स्वयंपाक करत आहे. हिला पाहून रोज मला खूप छान वाटायचं, म्हणून मी म्हणलं चला आज ठरवलं की हिचा व्हिडिओ करणार आणि व्हिडिओ करून तुम्हाला दाखवावा. तर ते चुलीवरचा तवासुद्धा आज मातीचाच आहे हा आणि ह्या तव्यावरची केलेली पोळी खूप खमंग आणि खूप सुंदर लागते, टेस्टला सुद्धा खूप छान लागतात ह्या अशा बनवलेल्या फुलक्या. राजस्थानमध्ये पोळ्या करत नाहीत जवळपास, आपल्याकडं जसं तेल लावून पोळी करतात, पण इकडं फुलकेच बनवतात सगळ्या लेडीज. इकडं ही प्रथा नाहीच आहे पोळ्यांना तेल लावणं आणि पोळी बनवणं. तर ह्या अशा पद्धतीच्या फुलक्या बनवल्या जातात आणि खूप छान लागतात हे फुलके गरम गरम. आणि ह्याच्यावर पुन्हा पुन्हा भाजून झाल्यानंतर मग तूप लावतात हे. आपण कसं तेलाची पोळी करतो तसं इकडं तेलाची पोळी न करता हे तुपाचे फुलके बनवले जाते. तिकडचे लोक बऱ्याच प्रमाणात म्हणजे जास्त गहूच खातात, मक्कीची कधीतरी बनवतात भाकरी. ह्याच्यामध्ये हिवाळा वगैरे आला की त्या सीझनमध्ये मात्र मक्का खाल्ली जाते आणि उन्हाळ्यात आणि जवळपास 7-8 महिने गहूच खाल्ले जातात. तर इकडं जास्त गव्हाचंच अन्न खाल्लं जातंय आणि मारवाडमध्ये वगैरे बाजरी खातात, पण आम्ही मेवाडच्या ज्या भागात राहतो तिथं मात्र मक्का जास्त खाल्ली जाते आणि मक्कीचे पण खूप आयटम बनतात. मक्कीची भाकरी पण ह्याच्यावरच चुलीवर बनवलेली खूप छान लागते खायला, टेस्ट वगैरे खूप आम्हाला पण आता आवडते. कधीतरी आम्ही हिवाळ्यात बनवत असतो अधूनमधून, पण इकडं जास्त तर गहूच खाल्ले जातात. ही पहा किती सुंदर फुलका भाजत आहे, असं दमाने भाजलेला खूप छान असा मंद आचेवर फुलका खूप छान लागतो. आणि आता ही संध्याकाळची वेळ.
हे पहा, रात्रीची वेळ आहे आणि आम्ही एका भजनामध्ये आलेलो आहे. इथं सुंदरकांडचा पाठ सुरू आहे. माझी मैत्रीण आहे आमची, जवळचीच आहे गल्लीतली, तर तिनं आम्हाला बोलवलं होतं 9 वाजता. रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि हे भजन चालू झाले आणि मग सुंदरकांडचा पाठ पण आहे इथं. सुंदरकांडचा पाठ हे एक रामायणातलाच पार्ट आहे. फार छान वाटतं. त्याच्यात हनुमानाचं आणि सीतेचं वर्णन केलेलं आहे. लंकेत गेल्यावरच्या तिथं त्यांचा संवाद वगैरे आहे. फार छान वाटतं ते ऐकायला. मधून मधून सुंदर भजन म्हणतात लोक आणि भजन मंडळी वेगळी बोलवलेली आहे इथं, त्यांचं भजन चालू आहे. लोक मंत्र मग मुग्ध होऊन नाचायले तिथं. हे आजोबा तर खूप वेळचे नाचायलेत. पहा, त्यांना आजूबाजूचं भानसुद्धा नाही आहे. किती मन लावून ह्या वयातही ते किती इन्व्हॉल्व होऊन किती छान नाचायलेत, टाळ वाजवायलेत. फार छान वाटायले ऐकायला, पाहायला. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.
आता.